सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघ हा एकेकाळी भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. पण सध्या शिवसेना शिंदे गटात असलेल्या आमदार Abdul Sattar यांनी या मतदारसंघावर आपलं वर्चस्व निर्माण केलंय. त्यांनी सलग तीन वेळा येथून आमदारकीची हॅट्रिक केली आहे. आगामी विधानसभेतही आपलाच विजय व्हावा यासाठी सत्तार आत्तापासूनच तयारीला लागले आहेत. पण यंदाची विधानसभा निवडणूक सत्तार यांच्यासाठी अगदीच सोपी नाही. कारण uddhav thackeray यांच्यासोबत गद्दारी केल्याचा डाग सत्तार यांच्या कपाळीच लागलाय. दुसरीकडे मनोज जरांगे फॅक्टरमुळे यांच्या समोरील अडचणी आणखीच वाढण्याची शक्यता आहे. अशातच सुरेश बनकर यांच्या आमदारकीच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.